तर नमस्कार मंडळी, Pranay Tembulkarच्या नवीन ब्लॉगमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आम्ही बनवतोय मटण मालवणी मिक्स मसाला. रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सर्वांना विनंती आहे की आपण जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ पाहून झाल्यानंतर आपण एक छोटीशी कमेंट, आपला अभिप्राय नक्की कळवा. रेसिपी कशी वाटली किंवा आणि जर तुम्ही अशा प्रकारे जर मटण केलात तर नक्कीच कळवा की आम्ही देखील अशा आप आपल्यासारखं पद्धतीने मटण करून पाहिलं आणि ते फार सुंदर झालं, असं नक्की कमेंट आपण मला करून सांगा. मटण घेतलं, मटण घेऊन घरी आलो. मटण घेऊन घरी आल्यानंतर बघा त्याच्यामध्ये कलेजी आहे, चाप आहे, मांडीचा थोडा हिस्सा आहे आणि एक नळी देखील आहे. अशा प्रकारचं आपण मटण घेऊ शकता. मटण घेऊन आल्यानंतर आम्ही मस्त वगैरे धुतलं, धुतल्यानंतर मग ते पूर्ण कोरडं केलं, म्हणजे त्याच्यामध्ये पाणी अजिबात ठेवलं नाही. आता आपण ओला मसाला तयार करूया. ओला मसाल्यामध्ये बघा मी पुदिना आणि कोथिंबीर घेतली आहे, लसूण घेतली आहे, म्हणजे दहा ते बारा पाकळ्या लसूणच्या आहेत आणि दीड इंच कमीत कमी आलं आहे, अर्धा टॉमॅटो आहे, अर्धा कांदा आहे आणि कमीत कमी दहा ते बारा काजू आहेत. तर याची आपण फाईन पेस्ट करून घेणार आहोत. आपण याच्यामध्ये खोबरं, भाजलेलं खोबरं किंवा सु ओलं खोबरं अजिबात वापरणार नाही आहोत, कारण ही रेसिपी त्या पद्धतीने आपण डेव्हलप केली आहे. तर चला आता आपण मटण मॅरिनेशनला टाकूया. कमी कमीत कमी मॅरिनेशन आपल्याला करायचं आहे एक तासासाठी. कमीत कमी एक तास तुम्ही करा, तुम्ही जास्त वेळ पण करू शकता किंवा ओव्हरनाईट देखील करू शकता. जेवढं जास्त वेळ तुम्ही मॅरिनेशन कराल तेवढं मटणामध्ये चांगला फ्लेवर किंवा तेवढा मटण मटण चांगलं शिजेल देखील. आता आपण पहिलं एव्हरेस्टचा तिखालाल टाकतोय, त्याच्यानंतर थोडासा गरम मसाला टाकतोय आपण. एक ते दीड स्पून आपण गरम मसाला टाकू शकता. त्याच्यानंतर हा आहे किचन किंग मसाला, थोडासा कि किचन किंग टाकतोय आपण. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत कांदा लसूण मसाला. हा अंबारीचा किंवा तुम्ही एव्हरेस्टचा देखील वापरू शकता. अंबारीचा कांदा लसूण मसाला फार सुंदर येतो. त्याच्यानंतर याच्यामध्ये थोडासा हलकासा एक बिर्याणी मसाला, कारण बिर्याणीच्या मसाल्यामध्ये थोडेसे सर्व गरम मसाले छोटे छोटे चॉप केलेले असतात, त्याच्यामुळे हलकासा, त्यामुळे त्याच्यामध्ये ना मित्रांनो चांगला फ्लेवर येतो. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार हळद टाकणार आहोत. हळदनंतर आपला जो घरचा मसाला आहे तो आपण या ठिकाणी टाकणार आहोत. हा मसाला मालवणी मसाला आहे जो आम्ही जोगेश्वरीवरून मागवतो. तर तुम्हाला जर हा मसाला पाहिजे असेल तर नक्की मी तुम्हाला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला नक्कीच त्या मसाल्याविषयी सांगेन. आता त्याच्यामध्ये टाकणार आहोत आपण एक वाटी दही. दही मित्रांनो फार गरजेचं आहे मॅरिनेशनला. एक वाटी आपण दही वापरू शकतो. त्याच्यानंतर लगेच आपण याच्यामध्ये जो मग मसाला आपण ग्रीन मसाला तयार केला होता तो मसाला थोडा म्हणजे दोन चमचे त्याच्यामध्ये टाकून घेऊया, कारण त्या मसाल्याचा पण थोडासा फ्लेवर मटनमध्ये येणं गरजेचं आहे. कारण मॅरिनेशनमध्ये त्या मसाल्याला पूर्ण एकजीव करणं फार गरजेचं आहे, म्हणून तो मसाला आपण याच्यात वापरूया. आणि हा मसाला आपण नंतर फोडणीमध्ये टाकणारच आहोत, कारण त्या मसाल्याला आपण भाजणार आहोत चांगला. चला तर मस्तपैकी या ठिकाणी मॅरिनेशन करून घेऊया.
मॅरिनेशन होतं आहे आणि तुम्हाला जर वाटत असेल की ओव्हरनाईट मॅरिनेशन आपल्याला करायचं आहे, तुम्ही ओव्हरनाईट देखील करू शकता. मी कमीत कमी या ठिकाणी एक तास व तासभर या ठिकाणी मॅरिनेशन करणार आहे आहे. त्याच्यानंतर आपण कापून घेऊया कांदा. कांदा फाईन चॉप करून घ्या, कारण कारण जेवढा कांदा फाईन चॉप असेल तेवढा कांदा लवकर लवकर शिजतो. चला, सुंदरपैकी कांदा काप कटिंग करून झालेला आहे आपला. कमीत कमी तीन ते चार कांदे या ठिकाणी मी घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपण इथे खडा मसाला घेतोय. चक्री फुलं आहे, काळी मिरी आहे, राई जिरा आहे, तमालपत्र आहे, दालचिनी आहे आणि थोडेसे धने आहेत. बघा, आपला चॉप करून झालेला कांदा आहे. आता आता आपण त्याच्यामध्ये आपण घीमध्ये मटण करणार आहोत आणि गोवर्धनचं घी आम्ही वापरतोय. चला तर खडे मसाले आपण पहिले टाकून घेऊया. राई जिरा आपण पहिले टाकून घेऊया आणि त्याच्यामध्ये खडे मसाले देखील सर्व ॲड करूया. आणि आपण त्याच्यामध्ये फक्त याच्यामध्ये थोडेसे काजू देखील वापरणार आहोत. कमीत कमी दहा बारा पाच ते सहा काजू आपण या ठिकाणी वापरणार आहोत, कारण थोडासा कुठेतरी मटण खात असताना एखादा काजू आपल्याला जर भेटला तर <laughs> खाणाऱ्यांना आनंद होतो, म्हणून आपण त्याच्यामध्ये काजू वापरतोय. थोडेसे मसाले परतून घ्या, कारण मसाल्यांना थोडासा फ्लेवर आला पाहिजे, त्यासाठी परतून घ्या. नंतर लगेचच आपण त्याच्यामध्ये फोडणीचा कांदा टाकूया. फोडणीचा कांदा चांगला परतून घ्या. कांदा पूर्ण ब्राऊन होईपर्यंत त्याला परतून घ्या. नंतर मग आपण त्याच्यामध्ये टोमॅटो देखील ॲड करू शकता. टोमॅटोचा वापर किती करावा ते तुमच्यावरती आहे. तुम्ही एक ते दोन टोमॅटो देखील वापरू शकता. मी जास्त टोमॅटो वापरत नाही, कारण अर्धा टोमॅटो आपण मिक्सरमध्ये वापरला होता आणि अर्धा टोमॅटो आता या ठिकाणी आपण ह्याच्यामध्ये वापरतोय, फोडणीमध्ये वापरतोय. आता आपण त्याच्यामध्ये जी पेस्ट केली होती ती पेस्ट पूर्ण आपण तिकडे परतवून घेऊया, कारण ती पेस्ट चांगल्या प्रकारे भाजणं देखील गरजेचं आहे. आणि ते त्या पेस्टला जवळजवळ तेल सुटेपर्यंत आपण फ्राय करणार आहोत. जवळजवळ त्याला त्या पेस्टला आता तेल सुटलं आहे. आता मॅरिनेशन केलेलं जे आपण मटण होतं ते आपण याच्यामध्ये ॲड करूया. ॲड केल्यानंतर बघा आपण कशा प्रकारे त्याला परतवतोय मटणाला, अशा प्रकारे आपण देखील परतवू शकता.
आता बघा पाणी सुटलं आहे मटणाला. मटणामध्ये पाणी आपण पहिल्यांदा ॲड करू नका. पाणी कधी ॲड करा, जेव्हा मटणाला पाणी सुटेल त्याच्यानंतर मटणाला पाणी, आणि ते पण गरम पाणी तुम्ही ॲड करा. जर थंड पाणी तुम्ही ॲड केलात तर मटणामध्ये थोडंसं मटण आकसण्याचा प्रकार होतो आणि शिजायला वेळ लागतो. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये ॲड करताना गरम पाणीच तुम्ही ॲड करा. पण पहिल्यांदा मटणाला पाणी सुटणं फार गरजेचं आहे. बघा अशा प्रकारे मटणाला आहे ना थोडासा स्ट्रेक्चर आले आलेला आहे. आता आपण याच मटणाला आपण लगेचच कमीत कमी पाच ते सहा शिट्या, म्हणजे या कुकरला पाच ते सहा शिट्या लागतात. तुमच्याकडे कुठला प्रकारचा कुकर आहे त्याच्यावरती अवलंबून आहे. त्या दोन ते तीन तीन शिट्यामध्ये मध्ये देखील मटण शिजू शकतं. बघा मस्तपैकी मटण शिजलं आहे आणि कलर देखील सुंदर आला आहे. हा बघा मस्तपैकी त्याला तरी देखील सुटली आहे, म्हणजे जी चरबी असते त्या चरबीला देखील चांगलं आहे ना मस्तपैकी तेल सुटलं आहे. आता आपण लगेचच आहे ना कोशिंबीर तयार करून घेऊया. कांदा बघा मी कसं कापतोय, उभट प्र उभ्या प्रकारचा कांदा कापतोय. अशा प्रकारचा कांदा तुम्ही कापून घ्या. कोबी थोडासा वापरला आहे, गाजराचा वापर देखील केला आहे. <clears throat> गाजर देखील बारीक कापून घ्या. आणि काकडीचा वापर देखील याच्यामध्ये आपण केला आहे, पण काकडी मी बारीक कापली नाही आहे, कारण काकडी जर बारीक कापली ना तर काकडी त्याच्यामध्ये शोधावी लागते आणि पाणी भरपूर सोडतं, त्याच्यामुळे मी काकडी बारीक कापली नाही, काक काकडी जाडसर ठेवली आहे. तर टोमॅटोचा वापर देखील करा. अशा प्रकारचं पसरट भांडं घेतल्यानंतर आपण आहे ना त्याच्यामध्ये सगळं टाकून घेऊया. कटिंग केलेले कांदा, टोमॅटो, गाजर सगळ्या गोष्टी टाकून घेऊया. आणि याच्यामध्ये देखील मित्रांनो मी दह्याचा वापर करणार आहे आणि चाट मसाल्याचा देखील वापर करणार आहे. थोडंसं मीठ आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. आणि आपण हे आपण आपल्याला जेव्हा खायचं असेल तेव्हाच आपण लगेच तयार करून घ्या, नाही त्याला पाणी सुटण्याची शक्यता असते. थोडंसं मीठ आपण ॲड करून घेऊया आणि त्याच्यानंतर चाट मसाला देखील आपण त्याच्यात ॲड करून घेऊया. आणि मित्रांनो आम्हाला आपल्याला ना ही या म्हणजे हे जे कचुंबर केलं आहे मी ते कसं वाटलं ते ते देखील सांगा. आणि तुम्ही प्र कशा प्रकारे मटण किंवा चिकन असल्यानंतर कशा प्रकारे तुम्ही कचुंबर करता ते देखील मला नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. थोडीशी कोथिंबीर या ठिकाणी मी ॲड केली आहे आणि दह्याचा वापर देखील करणार आहे, कारण दह्याने याला जो आंबटपणा येतो किंवा दह्याने एक जबरदस्त मजा येते ह्या कचुंबरला. तुम्ही आता पाहालच. मिक्स करून घ्या पूर्ण आणि नक्की आपण अशा प्रकारचं कचुंबर तयार करा, कारण अशा प्रकारचं कचुंबर आहे ना आम्ही जेव्हा पुण्यामध्ये गेलो होतो किंवा कोल्हापूरला गेलो होतो तेव्हा जेव्हा तिकडे तांबडा पांढराचं आम्ही जेव्हा ट्राय केला होता त्या त्या ठिकाणी अशा प्रकारचं कचुंबर आम्हाला त्यांनी केलं दिलं होतं. तेच पाहून मी आता ते त्याच्याच प्रकारे कचुंबर तयार तयार केलं आहे. सुंदर झालं आहे बघा.
चला तर मस्तपैकी आता चिकन मटण पण झालं आहे आपलं, कचुंबर पण तयार झाली आहे. आता जेवायला बसूया. आमचा टेस्ट मेकर मंथन टेस्ट करतोय. मंथन, कसं झालंय मटण?
भारी.
अशा प्रकारे आपण मटण करा, आवडल्यास नक्की लाईक करा आणि कमेंट देखील करा आणि आपला अभिप्राय नक्की कळवा.
मग कोथिंबीर हवे? होती ना. मस्त.